नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत चिकन मसाला. तर एकही थेंब पाण्याचा वापर न करता मी हे चिकन बनवले. तर चिकन मसाला कसा मी कसा बनवला आहे हे मी तुम्हाला दाखवते.
इथं मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. आता याला मी सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घेते. तर हे अर्धा किलो चिकन आहे.
तर इथं आता मी जे चिकन घेतले तर ते मी स्वच्छ धुवून घेतले.
याच्यात आता मी दोन चमचे दही घालून घेते. तर इथं मी दोन चमचे दही घालून घेतले. त्याचबरोबर एक चमचा मी अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेते थोडंसं. आणि त्यामध्ये आता आपण हळद पावडर घालतोय. छोटा अर्धा चमचा इथं मी हळद पावडर घालून घेते. छोटा एक चमचाभर धन्याची पावडर घालून घेतली आहे. थोडंसं हिंग घालून घेते. आणि थोडंसं लिंबू पिळून पण घेते याच्यामध्ये, म्हणजे अर्ध लिंबू आहे तर ते लिंबू पिळून घेते. आता याला आपल्याला आहे ना हातानेच मिक्स करायचं आहे. बिया काढून टाकायच्या आहे याच्यातल्या लिंबामधल्या, आणि याला चांगलं आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे. तर इथं आपलं जे चिकन आहे त्याला सगळं दही वगैरे सगळा मसाला चांगला लागला आहे. तर आता याला आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं आहे ना झाकून ठेवायचं, म्हणजे दही मीठ वगैरे चांगलं या चिकनमध्ये मुरण. तर याला आता मी एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवते. तर आता ना चिकन मुरत ठेवले आणि चिकन मुरेपर्यंत आहे ना आता कांदे कापून घ्यायचे. तर इथं मी पाच कांदे घेतलेत, छोटे छोटे कांदे, खूप मोठे नाही आहेत. तर हे कांदे ना आपल्याला अगोदर बारीक कापून घ्यायचे. तर आता आपण जे पाच कांदे घेतलेत ना तर ते या पद्धतीने आपल्याला बारीक कापून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने मी अगोदर इथं सगळे कांदे आता कापून घेते. तर या पद्धतीने आपण कांदे कापून घेतलेत. तर आता मी इथं एक टोमॅटो घेतला आहे, तर याला पण आपल्याला कापून घ्यायचं आहे. टोमॅटो जास्त घालायचं नाही, कारण आपण जे चिकनला मॅरिनेट करून ठेवले त्याच्यामध्ये आपण दही घातलं आहे आणि लिंबू पण पिळलं आहे. जर टोमॅटो जास्त झाला तर आपले जे चिकन आहे ते खाताना आंबट लागल, म्हणून एकच टोमॅटो घालायचा आहे. तर माझ्याकडे इथं ना पिकलेला टोमॅटो नव्हता, तर तुमच्याकडे जर पिकलेला टोमॅटो असेल तर तो तुम्ही घालायचा आहे. तर या पद्धतीने मी आता एक टोमॅटो कापून घेतला आहे. तर इथं मी एक कढई तापवायला ठेवली होती, कढई चांगली तापली. तर आता मी त्याच्यातनं दोन वरगळे तेल घालून घेते.
तर इथं मी चार वेलची, चार पाच मिरी, थोडीशी दालचिनी, एक चक्रीफूल, एक मसाला वेलची आणि तीन चार लवंगा घेतल्यात.
तर तेल आपलं चांगलं तापलं आहे. तर यामध्ये आता मी हे खडे मसाले घालून घेते. त्याचबरोबर तमालपत्र पण मी यामध्ये आता इथं घालून घेते. खडे मसाले चांगले परतलेत. आता याच्यात आपण जो बारीक कापून घेतलेला कांदा होता तर तो घालून घ्यायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. तर कांदा लवकर शिजावा म्हणून आपल्याला इथं थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, कारण जेव्हा आपण चिकन मुरायला ठेवलं होतं तर तेव्हासुद्धा आपण मीठ घातलं होतं. तर मीठ घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला कांदा इथं परतला गेला आहे, चांगला सोनेरी कलर आला आहे. तर याच्यात आता आपण जो आपण कापून ठेवलेला टोमॅटो होता तर तो टोमॅटो आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथं गॅस स्लो करायचा आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवायचं, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटोची चांगली ग्रेव्ही तयार होईल. तर आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे तर ते इथं चांगलं शिजलं आहे. तर याच्यात आता आपण जे आपले मसाले आहेत ते घालून घेणार आहोत. दोन छोटे चमचे कांदा लसूण मसाला घालून घेतला आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतली आहे आणि दोन छोटे चमचे चिकन मसाला मी इथं घालून घेतला आहे. तर आता आपल्याला हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. मसाले खाली चिकटू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे तर ती छान तयार होईल. तर इथं मी थोडंसं पाणी घालून मसाले मिक्स करून घेतलेत. तर इथं आपला मसाला छान असा परतला आहे, तेल पण चांगलं सुटलं आहे. तर याच्यात आता आपल्याला खोबऱ्याचा किस म्हणजे कोकोनट पावडर इथं यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायची.
तर इथं मी दोन चमचे कोकोनट पावडर याच्यामध्ये घालून घेते आणि याला आता चांगलं मिक्स करून घेते. तर कोकोनट पावडर चांगली मिक्स झाली आहे. तर आता आपण जे चिकन मुरत ठेवलं होतं तर ते आता आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपला जो मसाला आहे ते आणि चिकन याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. आपण चिकनला दही ला लावलं होतं, त्याच्यामुळं ह्या चिकनला दह्याचं खूप सगळं असं पाणी सुटतं, तर त्याच्यामुळं आपल्याला याच्यामध्ये पाणीसुद्धा घालायचं नाही आहे. तर आता चिकन चांगलं मिक्स झालं आहे. तर आता आपण याच्यावर एक झाकण ठेवणार आहे आणि त्या झाकणामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे, जे ह्या पाण्याची वाफ होते आणि ह्या वाफेमध्येच आपलं चिकन शिजलं जातं. तर आता इथं मी एका झाकणामध्ये पाणी ठेवलं होतं. तर हे बघा किती छान असं चिकनला पाणी सुटलं आहे आणि चिकन पण किती छान दिसतंय. तर याला एकदा मिक्स करायचे चांगलं, म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि पुन्हा याच्यावर आपल्याला एकदा झाकण ठेवायचे, कारण आपलं चिकन अजून शिजलेलं नाही आहे. तर याला मिक्स करून पुन्हा याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे.
तर आता दहा मिनटं झाली आहेत, आपलं चिकन बघूयात कसं शिजलं ते. तर खूप छान असा कलर आला आहे. तर इथं आपल्याला पुन्हा एकदा चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं चिकन हे एकदम व्यवस्थित असं शिजलेलं आहे. इथं आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे.
आता सगळ्यात
शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आहे आणि कोथिंबीर घालून याला पुन्हा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं masala chicken बनवून तयार झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.